ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण या ठिकाणी भारतीय गोवंशाचे शेतीमधील महत्त्व हा विषय चर्चेला घेतलेला आहे. या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे शेतकरी प्रतिनिधी श्री सुरेश लांडे यांना. श्री सुरेश लांडे हे शेतकरी प्रतिनिधी आहेत आणि त्यांच्याकडे देशी गोपालन तसेच देशी गोवंश कशाप्रकारे आपल्याला ठेवता येईल आणि त्याच्यामधून शेतकऱ्याची प्रगती कशाप्रकारे करता येईल असा एक प्रयत्न त्यांचा या माध्यमातून सुरू आहे.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की देशी गोवंशाचं अलीकडच्या काळामध्ये फार महत्त्व आलेलं आहे आणि आपण मागील 5 वर्षापासून यामध्ये सहभागी आहात, हा व्यवसाय आपण करत आहात, तर देशी गोपालन आपण हे केलं पाहिजे असं आपल्याला काय वाटलं, याविषयी काय सांगता येईल सर?
भारतीय जी शेती आहे ही याच्यावरती आधारित आहे. ही पर्जन्यवृष्टी म्हणा किंवा बाकी नैसर्गिक याच्यावरती आधारित आहे. त्याच्यामुळे हे जे दिवसेंदिवस जो आता याचा रासायनिक खताचा जो वापर होत आहे, त्याच्यानंतर शेतीची प्रकृती बिघडत आहे, तर त्याच्यामुळे जास्त वापरामुळे काय झालं की शेतीचं जे उत्पादन आहे ते कमी होत आहे. तर त्याच्यामुळे की आता दिवसेंदिवस लोकं हे याच्या सेंद्रिय शेतीकडे वळत आहे. सेंद्रिय शेतीकडे वळत असल्यामुळे आता शेती हा मुख्य आधार आहे. तर त्याच्याकरता जे आता गाईचं जे आहे गोपालन करणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे की हे ज्या देशी गाई आहेत, आता हे देशी गाईचं फार महत्त्व आहे. आणि याच्यामध्ये ज्या विविध आपल्या ज्या भारतामध्ये ज्या गायी आहेत, ह्या वेगवेगळ्या जातीच्या गायी आहेत आपल्या
अच्छा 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 सर, रूट्स ऑर्गॅनिक फार्म अंतर्गत देशी गोवंश, देशी गोपालन आपण सायकी, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर या ठिकाणी यशस्वीपणे करत आहात.
देशामध्ये.
तर हे गोपालन आपण केलं पाहिजे या संदर्भात आपल्याला प्रेरणा कुठून मिळाली, याविषयी काय सांगता येईल सर?
बघा, मी आता जेव्हा मला असं वाटलं की मी जेव्हा कृषी विभागामध्ये जेव्हा काम करतो आणि नंतर काय झालं की मला वाटलं की बा आता शेतीमध्ये काहीतरी असा प्रयोग करायला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्याच्या दृष्टीने त्याचा काही फायदा होईल. तर मी नंतर काय केलं की याला जुबजी म्हणजे माहिती मिळावी त्याकरता मी मापसूमधनं म्हणजे व्हेटर्नरी कॉलेजमधनं मी याचे शॉर्ट ड्युरेशन ट्रेनिंग घेतलेत आणि त्यांनी मला त्याच्याकडनं बरीच मला त्या ट्रेनिंगमधनं माहिती मिळाली. आणि जे गावरानी गाई आहे किंवा ते भारतीय गोवंशाच्या जाती आहे त्याच्याबद्दल जी माहिती मिळाल्यामुळे मी पुढे कुठला गोवंश निवडायचा हे सगळी माहिती इतंभूत माहिती त्यांच्याकडनं प्राप्त झाली मला.
अच्छा. सर, देशी गोवंशाबद्दल बोलत असताना त्यामध्ये वेगवेगळ्या गायींच्या जाती आहेत आणि प्रामुख्याने आपण हे करत असताना यामध्ये कोणकोणत्या गायींच्या जातीचा समावेश आपण यामध्ये केलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
हे बघा, याच्यामध्ये भारतीय गोवंशामध्ये ज्या जाती आहेत, जसं आता साहिवाल आहे, थारपारकर आहे, गीर आहे, राठी आहे, असे बरेच आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये ह्या अशा जाती आहेत. आणि ह्या जातीचा म्हणजे जसं आता आपल्याकडे विदर्भामध्ये गवळाऊ गाय आहे, त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये खिल्लार गाय आहे, अशा वेगवेगळ्या जातीच्या गायी आहेत. आणि प्रत्येक गाईचं जे त्याचे जे सिमटम्स आहे किंवा त्याचे जे अपिअरन्स आहे वेगवेगळ्या टाईपचं आहे आणि त्याच्यावरनं त्याचे असे वेगवेगळे त्याचे हे पाडलेले आहे. आणि प्रत्येक गाईचं म्हणजे दूध देण्याची क्षमता आहे कमी जास्त आहे.
अच्छा.
हां, आणि माझ्याकडे ज्या गायी आहेत, माझ्या मी जे ठेवलेल्या आहे त्या साहिवाल आणि गवळाऊ गाईचं माझ्याकडे दोन प्रकारचे ज्या गावरानी गाई म्हणजे भारतीय गोवंशाच्या गाईचं मी ब्रीड ठेवलेलं आहे माझ्या फार्मवरती.
बरं. सध्या आपल्याकडे किती गायी आहेत एकंदरीत आणि जसं आपण या ठिकाणी उल्लेख केला की साहिवाल आणि गीर, तर आणि त्याच्यापासून सर्वसाधारणपणे दुधाचं उत्पादन किती होतं, काय सांगता येईल?
हे बघा की मी सुरुवातीला जेव्हा विचार केला की आपल्याकडे दुधाचं उत्पादन पण व्हायला पाहिजे आणि कारण की त्याच्यापासनं पण आपल्याला पैसे मिळायला पाहिजे दुधापासनं, आणि त्याच्यापासनं जे वळू आहेत किंवा बैल जे तयार होणार तर ते पण चांगले उपजाऊ बैल आपल्याला शेतीकरता प्राप्त व्हावे, तर त्या हिशोबाने मी जी साहिवाल गाईची निवड केली. आणि सुरुवातीला जेव्हा मी याचा अभ्यास केला साहिवाल गाईचा, तर ही गाय आपल्या विदर्भामध्ये किंवा इथल्या ज्या टेम्परेचरमध्ये ही चांगल्या प्रकारे म्हणजे राहू शकते. तर त्या हिशोबाने मला माहिती प्राप्त मिळाली. आणि कर्नालवरनं मी जेव्हा सुरुवातीला याच्या 8 गायी आणल्यात मी साहिवाल जातीच्या, आणि त्याच्यानंतर मी माझ्या फार्ममध्ये त्याचं संगोपन करायला सुरुवात केली मी 2018मध्ये.
अच्छा. सर, देशी गोवंशच का, याविषयी काय सांगता येईल?
हां, देशी गोवंशामध्ये याच्यामध्ये कसं जे आता देशी गोवंशाच्या गाईमध्ये जर आपण हे बघितलं त्याचे जे काही कॅरेक्टर्स आहे त्याच्या गाईमध्ये. जसं आपण बघितलं की देशी गाईच्या पाठीवरती सूर्यकेतून नाडी असते किंवा हंप असतो एक, म्हणजे खोंड म्हणतात त्याला आपल्या भाषेमध्ये. तर ते खोंड आणि एक सूर्यकेतून आणि पाठीवरनं ती गेलेली असते. जेव्हा सकाळच्या वेळी जेव्हा सूर्यप्रकाशामध्ये जेव्हा सूर्यकिरण जे पडतात त्या गाईच्या पाठीवरती, तर एक गोल्डन रेषेस एक त्याच्या त्या पंचगव्यामध्ये म्हणजे दुधामध्ये ते उतरतात आणि त्याचा म्हणजे मानवी आरोग्यामध्ये त्याचा खूप मोठा म्हणजे खूप इम्पॉर्टन्स आहे, महत्त्व आहे.
अगदी.
हां.
अच्छा. बरं, देशी गोवंश ठेवत असताना किंवा तशा प्रकारचं गोपालन करत असताना तांत्रिक मार्गदर्शन निश्चितच आवश्यक आहे आणि हे तांत्रिक मार्गदर्शन आपण कुठे आणि कशा पद्धतीनं मिळवलं आणि त्याचा उपयोग कसा करता, काय सांगता येईल?
कारण की मी जेव्हा आता ह्या सगळं गाई जेव्हा आपल्याला संगोपन करायचं तर याचं जुजबी माहिती किंवा असणं गरजेचं आहे. जसं आता त्याच्यामध्ये त्याचं आरोग्य, त्याच्यानंतर कुठले रोग आजार वगैरे काय येतं गाईवरती, किंवा त्याचं आता वळूचं संगोपन करायचं आहे किंवा वासरांचं संगोपन करायचं आहे किंवा त्याचा जो चारा आहे, वैरण आहे, हे सगळं, त्याच्यानंतर हिरवी वैरण लावायची आहे, कुठल्या व्हेरायटीज आहे, तर कसं लावायचं, त्याची पूर्ण माहिती मला असणं गरजेचं होतं. तर त्याच्यामुळे की मी माफसू म्हणजे जे व्हेटर्नरी कॉलेज आहे नागपूरचं, तिथं मी आधी शॉर्ट ड्युरेशन ट्रेनिंग करून घेतलेत. मी त्यांच्याकडनं माहिती उपलब्ध करून घेतली आणि त्या हिशोबाने मी माझ्या शेतामध्ये म्हणजे जसं आता हिरवा चाऱ्याचं मी उत्पादन करायसाठी म्हणजे कुठली व्हेरायटी घ्यायची, जसं DHN 10 माझ्याकडे आहे, अजून त्याच्यामध्ये बरसीम आहे, लुसन आहे, हे किती दिवसांनी कापणी होते, सगळं सगळं पूर्ण म्हणजे माहिती मला त्यांच्याकडनं प्राप्त झाली ट्रेनिंगमध्ये.
अच्छा. सर, आपण बघतो की गोपालन करत असताना बहुतांश शेतकरी किंवा पशुपालक जे आहे ते संकरित गायी ठेवतात आणि विदेशी जातीच्या गायीसुद्धा त्यांच्याकडे पाहायला मिळतात. पण आपण ज्या पद्धतीनं देशी गायींचं संवर्धन या ठिकाणी करत आहात किंवा गोपालन या ठिकाणी करत आहात, तर यामागे काय मूळ उद्देश होता? का आपल्याला असं वाटलं की आपण देशी गोवंशच ठेवला पाहिजे, असं का वाटलं आपल्याला?
हे बघा, देशी गाईचं आपण देशी गाईचं आणि जे विदेशी गाईचं जर विचार केला आपण, त्याच्यामध्ये जे त्यांचं जर हे बघितलं, कॅरेक्टरिस्टिक बघितलं, तर देशी गाय ही एक प्रेमळ स्वभावाची आहे. तिला जर तो तुम्ही त्याला व्यवस्थित हे केलं तर ती तुम्हाला म्हणजे जास्त दूध पण देते किंवा म्हणजे जर तिला व्यवस्थित मेंटेन केलं तर तुम्हाला त्याच्यापासनं ज्या पंचगव्य जे आहे त्याच्यामध्ये देशी गाईमध्ये, तर त्याच्यामध्ये जसं दूध आहे, त्याच्यानंतर त्याचं तूप आहे, दही आहे, शेण आहे आणि गोमूत्र, प्रत्येकाचं एक वेगळं इम्पॉर्टन्स आहे. जसं आपण शेणाचा विचार केला तर शेणापासून तुम्हाला त्याचे बाय प्रॉडक्ट जर केले तर शेतकऱ्यांना त्याच्यापासून आर्थिक पण हे होतं. जसं आता त्याचे गोवऱ्या आहेत, समजा आपण म्हणतो की बा रात्री ज्यावेळेस गोवऱ्या जर जाळल्या तर त्याच्यापासून तुमचे मच्छर तर पळतात, पण त्याच्यापासून एक चांगली एनर्जी म्हणजे ज्याच्यापासून ते जंतुनाशक असल्यामुळे ते पूर्ण त्याच्यामध्ये जे रोगकारक जे किडी किंवा विषाणू जे असतं आपल्या पूर्ण याच्यामध्ये वातावरणामध्ये, तर त्याचा नायनाट होतो.
अच्छा.
हां
सर, मला या ठिकाणी असं विचारायचं आहे की विदर्भामध्ये अशा प्रकारचं कुठलं केंद्र आहे काय की जे देशी गाईचं ज्या ठिकाणी संवर्धन केलं जातं आणि त्या माध्यमातून जसं आपण या ठिकाणी उल्लेख केला की शेणापासून आपल्याला काही तयार करता येईल, प्रोडक्ट्स तयार करता येतील, असं काही कुठे आपल्या विदर्भामध्ये केंद्र आहे का ज्या ठिकाणी अशा प्रकारचं प्रशिक्षण किंवा अशा प्रकारची माहिती आमच्या शेतकरी बांधवांना उपलब्ध होऊ शकेल, काय सांगता येईल?
हां हां. हे बघा, आपलं इथे जे माफसू युनिव्हर्सिटी आहे त्याच्यामध्ये जे विद्यापीठ आहे आपलं वेटरनरी, त्यांनी पण गाईचं इथं संगोपन केलेलं आहे. त्यांचे बाकी इतर ठिकाणी पण युनिट्स आहे, वर्धेला पण युनिट्स आहे. तर त्या ठिकाणी पण शेतकऱ्याला पण बरेच शेतकरी जाऊन ती माहिती घेतात. तर अशा ठिकाणी जाऊन जर बघितलं तर त्यांच्या गाईचं चांगल्या प्रकारे वेगवेगळे आपले जे गाई आहेत. त्याच्यानंतर मी जेव्हा पुण्याला जे सैवाल जे क्लब आहे तर त्यांनी पण एक सैवाल क्लब स्थापन केलेलं आहे पुणा कृषी विद्यापीठ म्हणजे कृषी महाविद्यालयाने.
अच्छा.
तर ते डॉक्टर माने म्हणून आहे तिथे, जे त्यांचं एक त्यांनी एक फाउंडेशन तयार केलं सैवाल क्लबचं, त्याचा मी मेंबर आहे एक 5-6 वर्षापासनं. आणि त्यांच्यापासनं पण मला बरीच माहिती मिळते. तर त्याचं मार्केटिंग कसं करायचं, दुधाचं मार्केटिंग कसं करायचं, बरीच माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध होत ते.
अच्छा, असं सुद्धा ऐकण्यात आहे की गो अनुसंधान केंद्र, जसं या ठिकाणी आपण रामटेकचं उदाहरण घेतलं की गो अनुसंधान देवलापारला, तर त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे प्रशिक्षण आणि अशा प्रकारची माहिती आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते.
हां हां हां. हो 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 हो.
सर, माझा पुढचा प्रश्न असा असेल की हे करत असताना, हे सगळं करत असताना, गो संवर्धन करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी उद्भवल्या आणि त्या आपण कशा प्रकारे सोडवल्या, काय सांगता येईल?
हां, म्हणजे कसं आहे, आता ही जी सैवाल गाय आहे ही तुमच्या राजस्थान आणि तिकडे पंजाबच्या त्या बॉर्डरला असतं. तेव्हा मी ही गाय जेव्हा आणायचा प्रयत्न केला तर तेव्हा सुरुवातीला काय झालं की याच्यामध्ये जेव्हा जी कसं आहे तिकडे जी जमीन आहे ही सँडी सॉईल आहे, म्हणजे मुलायम जमीन आहे तिकडे. तर आपल्या इकडे कसं गोटाळी आणि हार्ड जमीन असल्यामुळे चालताना वगैरे त्या लंगडाच्या गायी आणि त्याच्यामध्ये कसं फर्टिलायझेशनचा प्रॉब्लेम होता, म्हणजे ती हीटवर येणे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहे त्याला म्हणजे अडचणी यायच्या त्याच्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे म्हणजे आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करायचं म्हणजे त्यांना हे करायच्या वेळेस कधी अडचणी यायच्या, कारण वेळेवरती कसं ते डॉक्टर मिळायचे नाही किंवा त्या गाईला पण ती हीटवर यायची नाही. तर मग तेव्हा सुरुवातीला आम्हाला 1-1.5 वर्ष खूप त्रास झाला, कारण इथल्या वातावरणामध्ये त्या गाई म्हणजे हे व्हायसाठी जरा उशीर लागला. तर सुरुवातीला आम्हाला बऱ्याच अडचणी आल्या त्याच्यामध्ये.
अच्छा,
उलट अजून परत चाऱ्याचा प्रॉब्लेम आहे, तर ते चारा म्हणजे ते तिकडे चारा इकडला चारा याच्यामध्ये फरक पडायचा, तर त्याच्यामुळे पण ती पण अडचण होत होती.
नक्की नक्की. सर, या ठिकाणी आता वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
हां.
मंडळी, देशी गोवंशाचे शेतीमधील महत्त्व या विषयावरील चर्चा ही आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये परत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे भारतीय गोवंशाचे शेतीमधील महत्त्व. सर, या ठिकाणी पुढचा प्रश्न मला आपल्याला असा विचारायचा आहे की आपण उल्लेख केला की साहिवाल क्लब जो पुण्यामध्ये आहे, तर हा साहिवाल क्लब याच्याशी आपला संपर्क कसा आला आणि साहिवाल क्लब हा कशा प्रकारे काम करतो आणि आमच्या शेतकरी बांधवांना त्यांचं सदस्यत्व घेता येईल का आणि ते सदस्यत्व घेतल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो किंवा आपण आपले काय अनुभव आहे त्याविषयी काय सांगाल सर?
साहिवाल क्लब हा डॉक्टर माने यांनी जेव्हा स्थापन केला तर त्यांच्यामागे त्यांचा असा उद्देश होता की जे पंचगव्य आहे याच्यापासून शेतकऱ्याला त्याचा आर्थिक फायदा जास्त मिळावा. त्याच्याकरता त्यांनी पूर्ण संशोधन केलं की बुवा शेतकऱ्याला जसं आता त्याच्यापासून जे बाय प्रॉडक्ट्स आहे हे करताना जर आपण व्हॅल्यू ॲडिशन केलं तर शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळू शकतात. कारण की नुसतं दूध विकलं किंवा त्याचं व्यवस्थित पॅकिंग कसं करायचं, पॅकिंग करता जर त्याला पॅकिंग व्यवस्थित केलं तर ते त्याच्यामध्ये कसं अडल्ट्रेशन होऊ शकणार नाही. तर त्या बॅग कशा वापरायच्या, त्याचं अडल्ट्रेशन न होऊ म्हणून त्याच्याकरता काय करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांनी रिसर्च, त्यांची एक लॅब आहे तिथे मोठी गाय देशी गाय संशोधन केंद्र त्यांनी गव्हर्नमेंटनी त्यांना एक दिलेलं आहे.
अच्छा
तर त्याच्यावरती त्यांचा रिसर्च असतो, त्याच्यामध्ये मोठी लॅब आहे. त्याच्यानंतर त्याचे बाय प्रॉडक्ट आहे, जसं दुधापासून दही, तूप वगैरे हे सगळं तयार करून ते त्याचं एक मार्केटिंग कसं करायचं हे शेतकऱ्यांना तिथं माहिती दिल्या जातं तिथे.
अच्छा.
हां
असे कुठल्या प्रकारचे त्यांचे प्रशिक्षणं किंवा कार्यशाळा त्या ठिकाणी आयोजित?
हां, ते ऑर्गनाईज करतात तिथे, शेतकऱ्यांची ट्रेनिंग तिथे ऑर्गनाईज करतात. त्याच्यात ती सगळी माहिती देतात की म्हणजे पूर्ण चाऱ्याचं संगोपन कसं करायचं, ते गाईचं संगोपन कसं करायचं, त्याच्यापासून काय फायदे, सगळं तिथं सगळी माहिती देतात त्यांना, शेतकऱ्यांना मिळतं तिथे.
अच्छा, निश्चित. सर, मला या ठिकाणी असं जाणून घ्यायचं आहे की शेती आणि गोपालन याचा फार नजीकचा संबंध आहे आणि हे भारतीय देशी गोवंश जो आहे किंवा जातीवंत गायी ज्या आहेत तर यांचा शेतीमध्ये कशा प्रकारचा सहभाग आहे किंवा त्यांचे महत्त्व कशा प्रकारचे आहे याबद्दल काय सांगता येईल?
हं, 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 हं. हे बघा, गाईचं जे मी आधी बोललो होतो तुम्हाला की गाईच्या याच्या गाईपासून तुम्हाला शेण मिळतं, त्याच्यानंतर गोमूत्र मिळतं, त्याच्यानंतर दूध मिळतं, दुधापासून तुम्हाला दही मिळतं आणि तूप मिळते.
हो.
हे पाच गोष्टी याला पंचगव्य म्हटलं जातं. आता गाईच्या शेणाचा जर विचार केला तर शेणापासून, शेण ही कसं आहे, हे इन्सेक्ट म्हणजे तुम्हाला याचं फंजीसाईडचं काम करतं गाईचं शेण. फंजीसाईड म्हणजे याच्यापासून जर शेतकऱ्यांनी जर याच्यापासून जर पिकावरती जे फंगस नावाचं जे डिसीज येतो तर त्याचं जे कंट्रोल करायचं काम हे करतं फंजीसाईड शेण.
अच्छा.
याच्यापासून तुम्हाला फंजीसाईड तयार करता येतं. त्याच्यानंतर जे गोमूत्र आहे, गोमूत्र हे जंतुनाशक आहे.
कारण की पिकावरती ज्या किडी येतात त्या किडीचं जर नायनाट करायचं आहे कारण तर त्याच्याकरता जर वेगवेगळ्या टाईपचं जर बाजारामध्ये जर बघितलं तुम्हाला खूप विषारी केमिकल वापरलं जातं शेतकऱ्याकडनं, तर त्याचा माणसाच्या आजारावरती खूप म्हणजे माणसाच्या शरीरावरती फार त्याचा दुष्परिणाम होतात. बरेच आजार तुम्हाला बघितलं तर कॅन्सरसारखे आजार शेतकऱ्याला आज म्हणजे लोकांना होऊ लागलेत. <clears throat> तर याचा जर वापर जर केला तुम्ही जंतुनाशक म्हणजे गोमूत्राचा, तर याचे फार चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतात.
अच्छा, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये बरेचसे शेतकरी सेंद्रिय शेतीकडे सुद्धा वळतात.
हं, हं.
म्हणजेच त्यांना जर त्यांनी देशी गोपालन केलं तर त्यांना सेंद्रिय शेती सहजपणे करता येईल, यामध्ये शंका नाही.
हां. नक्की, बिलकुल.
सर, या ठिकाणी वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, आपण चर्चा करतोय भारतीय देशी गोवंशाचे शेतीमधील महत्त्व. ही चर्चा अशीच पुढे सुरू राहणार आहेत. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, ब्रेकनंतर आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये परत सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे भारतीय गोवंश आणि त्याचे शेतीमधील महत्त्व. सर, या ठिकाणी मला आपल्याला विचारायचं आहे की आमचा शेतकरी आता भारतीय देशी गोवंश जे आहे किंवा गोपालन जे आहे त्याकरता तयार झालेला आहे. आपण या ठिकाणी महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि हे करत असताना त्याला त्याचा जो व्यवसाय आहे तो किफायतशीरपणे करता आला पाहिजे, दुधाचा व्यवसाय, तर याविषयी काय सांगता येईल सर?
हं. हे बघा, गाईचं जे गावरानी गाईचे जे दूध आहे, आपण भारतीय गोवंशाच्या गाईचे जे दूध आहे, हे याच्यामध्ये खूप त्या दुधाला फार महत्त्व आहे. कारण की त्याच्यामध्ये जे प्रोटीन नावाचं जे त्या दुधामध्ये ते पचायला हलकं असतं ते दूध. लहान मुलाला ते एकदम सोयीचं आहे किंवा आजारी माणसाला खूप, कारण त्याच्यामध्ये प्रोटीन जे असतं ते एकदम इझिली आणि त्याच्यामध्ये फॅट पर्सेंटेज कमी असतं, त्याच्यामुळे पचायला हलकं असतं ते दूध, त्याच्यामुळे ते एक आरोग्याकरता फार चांगलं आहे त्याचं दूध. आणि ह्या दुधाला आता दिवसेंदिवस लोकांमध्ये याचा अवेअरनेस येऊ लागलेला आहे की हे दूध आता तुम्हाला बोलतं व्यवस्थित म्हणजे A2 milk म्हणून हे बाजारामध्ये येऊ लागलेलं आहे.
बरोबर,
त्याचं व्यवस्थित जर पॅकिंग केलं तर त्याचे जसं आता दुधाचे रेट पण आता 100 रुपये लिटर, 120 रुपये लिटर पण त्याचं ते लोकं देऊ लागले, कारण लोकांना हे दुधाचं इम्पॉर्टन्स दिवसेंदिवस कळू लागलेलं आहे.
नक्की. आणि आमच्या शेतकऱ्यांना खर्च कशा प्रकारे वाचवता येईल ते मला जाणून घ्यायचं आहे या ठिकाणी.
हां, आता बघा, तुम्हाला मी सांगितलं की गाईचं शेण, त्याच्यानंतर गोमूत्र आहे, हे प्रत्येकाचा इम्पॉर्टन्स वेगवेगळा आहे.
हां, हो,
तर याच्यापासून जर कीटकनाशक किंवा बुरशीनाशक जर तयार केलं शेतकऱ्यांनी, जसं जीवामृत तयार केलेलं आहे, की जीवामृत तयार केलं तर त्याच्यामध्ये तुमचं जमीन चांगली होतं, पिकावरती स्प्रे करता येतं किंवा त्याला ड्रेंचिंग करता येतं जीवामृतचं. तर जीवामृत कसं हे याची पद्धत वेगळी आहे तयार करायची, हे त्याचं आम्ही प्रशिक्षणामध्ये पण त्याची माहिती शेतकऱ्यांना देता येतं आणि त्या पद्धतीने एकदम म्हणजे शेतकरी त्याचा वापर करू शकतात ते.
त्याचं
त्याच्यानंतर गोमूत्राचा जर स्प्रे जरी केला तरी पण कीटकनाशक म्हणून ते वापरता येतं शेतकऱ्याला.
म्हणजे या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांचा जो खर्च होणार आहे तो कमीत कमी आपल्याला या ठिकाणी करता येईल.
हां, तो हां, आणि जे आता जे आजार जे होऊ लागलेले आहे दिवसेंदिवस आता हे याच्यामध्ये इन्सेक्टिसाईडमुळे, तर केमिकल इन्सेक्टिसाईडमुळे जे वेगवेगळे आजार होते तर ते आता त्याच्यावरती प्रतिबंध पण मिळू शकतो.
हो, बरोबर
तर काही
बरोबर बरोबर बरोबर. सर, एक शेवटचा प्रश्न या ठिकाणी घेऊया की शेतकरी बांधवांना याचं महत्त्व पटलेलं आहे आपल्या मार्गदर्शनामधून, तर हे त्यांनी केलं पाहिजे आणि हे करत असताना त्याला आपण कशा प्रकारचं प्रोत्साहन दिलं पाहिजे याविषयी काय सांगता येईल सर?
हां, हे बघा, शेतकऱ्याकरता पण आता देशी गाय 2 गाई एका शेतकऱ्याला द्यायची अशी पण योजना आहे शेतकऱ्यांची. व्हेटरनरी डिपार्टमेंट जे म्हणजे महाराष्ट्र शासन आहे, ही पण योजना शेतकऱ्यासाठी राबवल्या जातं आणि जास्तीत जास्त ह्या भारतीय गोवंशाच्या गायी शेतकऱ्यांनी पाळावं असा पण प्रयत्न शासनाचा सुद्धा सुरू आहे मागील एक 5-6 वर्षापासून. तर त्याच्यामुळे आता बरेच गायी आता याच्याकडे वळले, बरेच शेतकरी ह्या सगळ्या गोवंशाकडे वळलेले आहेत.
मग निश्चित नाही, म्हणजे या संकल्पनेला शासनाचं सुद्धा पाठबळ आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांनी हे केलं पाहिजे हे आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे.
हां, पाठबळ आहे नक्कीच. हां हां हां, त्याचं त्याचं पण शेतकऱ्याला पण अनुदान देतात, ते पैसे देतात ते.
अच्छा, हे आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे.
हां हां,
मंडळी, या ठिकाणी भारतीय देशी गोवंशाचे शेतीमधील महत्त्व या विषयावरील चर्चा आपण करत होतो आणि निश्चितच मला या ठिकाणी अशी आशा आहे की हा विषय आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे समजला असेल. आपण या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं होतं शेतकरी प्रतिनिधी श्री सुरेश लांडे साहेबांना आणि त्यांनी हे त्यांच्या मार्गदर्शनामधून या विषयाचं महत्त्व आपल्याला पटवून दिलेलं आहे. निश्चितच या सगळ्या माहितीचा पुरेपूर उपयोग आपण आपल्या व्यवसायामध्ये करून आपली उत्तरोत्तर प्रगती करून घ्याल यामध्ये शंका नाही. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना अतिशय सुंदर अशी माहिती या ठिकाणी दिली, त्याकरता मी नागपूर दूरदर्शनच्या वतीने आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार.